सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आज एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला. एक मंदिराच्या उद्घाटनासाठी किंवा भूमिपूजनासाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला असतो. त्या कार्यक्रमाप्रसंगी खूप सारे मान्यवरांना त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं असतं आणि ती जी पूर्ण परिसरातली लोकं असतात ती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उप उपस्थित असतात आणि त्या उपस्थितांमध्ये जे सर्वात मोठे मान्यवर असतात त्यांचा सन्मान आणि आदरातिथ्य झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या आयोजकांतर्फे विनंती केली जाते आणि ते मोठे जे सन्मानित असतात ते त्या ठिकाणी आपला माईक आपल्या हातात घेऊन आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतात करत असतात. मनोगत व्यक्त करताना त्या मान्यवर अशा काही गोष्टी बोलतात की ज्या गोष्टी त्या समाजाला न पटणाऱ्या असतात. त्याच्यामध्ये असं म्हणता ते मान्यवर असे म्हणतात की ज्या नागरिकांना किंवा जे कोण इच्छुक या ठिकाणी असतील नगरसेवक होण्यासाठी, आमदार होण्यासाठी किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधी होण्यासाठी त्यांनी किमान एक लाख रुपयाची वर्गणी तरी या मंदिरासाठी दिलीच पाहिजे. किमान एक लाख नाही, गरीब असेल तर त्यांनी पन्नास हजार तरी वर्गणी या ठिकाणी दिली पाहिजे. आणि आपल्या भाषणाच्या ओघामध्ये नाही त्या गोष्टी ते बोलत राहिले. त्यांना ही गोष्ट लक्षात आली नाही की हा एक सार्वजनिक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण कोणाला आपण अशा प्रकारचे सल्ले नाही दिले पाहिजे. प्रभू श्री रामचंद्र की ज्या ठिकाणी शबरीची बोरं खाण्यासाठी सुद्धा ते वनवासात जायचे. शबरी गरीब होती, झोपडीमध्ये राहायची आणि ती झोपडीमध्ये राहत असताना सुद्धा रामाला गोड वाटावी म्हणून ती गोडच बोरं फक्त रामासाठी अर्धी बोरं खा खाऊन चाखून ती जर गोड बोरं असतील तर ती बोरं साचून आपल्या प्रभू श्री रामचंद्रासाठी ठेवत होती. ज्यांनी पूर्ण आयुष्य आपलं वनवासात घालवलं, चौदा वर्षाचा वनवास त्यांनी भोगला. त्यांच्याकडे ही राजसत्ता होती, पैसा होता, अडका होता, संपत्ती होती. या सर्व गोष्टींचा त्याग करून ते वनवासात चौदा वर्ष राहिले. आणि अशा प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी कोणीतरी आपल्याला अशा प्रकारचा सल्ला किंवा नागरिकांना अशा प्रकारचा सल्ला देतो तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या सर्वच सर्वसामान्य लोकांना हा प्रश्न पडतो की जर आपण एक लाख रुपये जर आपण दिले नाही तर प्रभू श्रीराम आपल्याला स्वीकारतील का? ही जनता आपल्याला स्वीकारेल का? अशा प्रकारचे बाबडे प्रश्न माझ्याही मनात आले आणि म्हणून मला वाटलं की हे आपल्या सर्वांच्या समोर मांडणं खूप गरजेचं आहे. तुमच्या याबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत की अशा प्रकारची मागणी करणं किंवा समोरच्याला कमी दाखवण्यासाठी पैशाच्या स्वरूपात मागणी करणं हे कितपत योग्य आहे? प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात किंवा कुठल्याही मंदिरामध्ये दान करण्यासाठी माझं असं वैयक्तिक मत आहे की ज्याने आयुष्यात प्रामाणिकपणे पैसा कमवलेला आहे, मग त्या प्रामाणिक प पैशाच्या बदल्यामध्ये एक रुपया जरी त्यांनी त्या मंदिराच्या उद्घाटनासाठी दिला असेल तर तो देव मानून त्या आयोजकांनी आणि त्या सर्वच बांधकाम करणाऱ्या, मंदिराचं बांधकाम करणाऱ्या नागरिकांनी तो स्वीकारावा अशी माझी विनंती आहे. आणि ज्यावेळी पाचशे वर्षानंतर भारत देशामध्ये प्रभू श्रीरामाचं भव्य असं मंदिर अयोध्या या ठिकाणी निर्माण झालं, त्यावेळीसुद्धा गोरगरीब जनतेकडून एक एक रुपया, एक एक वीट घेऊन ते मंदिर उभं राहिलं. जर त्याही वेळी जर अशा प्रकारच्या कुठल्या तरी मोठ्या नेत्याने जर विनंती केली असती की फक्त एक एक लाख रुपयेच दिले पाहिजे, पन्नास पन्नास हजार रुपयेच दिले पाहिजे, तर मला नाही वाटत की ते मंदिर त्या ठिकाणी पूर्ण झालं असतं किंवा त्या मंदिराची जी भावना प्रत्येकाशी जोडली गेली असती. आज त्या मंदिराची, अयोध्येच्या राम मंदिराशी प्रत्येकाचं एक नातं, घट्ट नातं जोडलेलं आहे, कारण प्रत्येकाने आपल्या कष्टातला एक एक रुपया त्या मंदिरासाठी दान केलेला आहे. आपणही कधीही अयोध्येला न जातासुद्धा त्यासारख्या मंदिरासाठी इथून आपल्याला शक्य होईल, आपल्याला खिशाला परवडेल, आपला संसार बघून ह्या सगळ्या शक्यता गोष्टी करून आपण जेवढे आपल्याला मदत त्या ठिकाणी करता आली ती प्रत्येक हिंदू बांधवांनी, प्रत्येक मुस्लिम बांधवांनी किंवा कुठल्याही जाती जमा धर्माच्या नागरिकांनी त्या ठिकाणी आपली सेवा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि हीच संस्कृती भारताची आहे की धर्म किंवा जातीभेद न करता किंवा पैशात कोणाची तुलना न करता आपण त्या गोष्टीच्या कामी कसं येऊ, समाजामध्ये एक चांगला संदेश आपण कशा प्रकारे देऊ, असा विषय आपली संस्कृती आणि आपले संस्कार आपल्याला शिकवतात असं मला वाटतं. तुमचं याबद्दल काय मत आहे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.